कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून पीक विमाबाबत विधानसभेमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत पीक विमाबाबत कोणता मोठा निर्णय घेतलेला आहे, आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
प्रश्न विचारला की उंबरठा उत्पन्नाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महाराज, 10 वर्षातले 7, 10 वर्षातले खरीप आणि रब्बी हंगामातले सर्वात चांगले 7 वर्ष उत्पन्नाचे आणि त्या उत्पन्नाचं ॲव्हरेज काढून या ठिकाणी पीक विम्याचं तूट घट हे सगळं काढलं जातं आणि त्याच्यावरती विमा निश्चित केला जातो. आपण जे या ठिकाणी सांगताय की हे उंबरठा उत्पन्न आपण जे काही नियम आहेत ते बदलून सरासरी सगळं करावं, या बाबतीमध्ये अध्यक्ष महाराज अनेक वर्ष यापूर्वी असं होतं, पण त्याच्यानंतर ह्या एक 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 गोष्टी बदलत गेल्या आणि पीक विमा कंपन्यांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला योग्य न्याय मिळावा हा खरा विषय आहे. मुद्दा हा जळगाव जिल्ह्यातल्या केळी आंबा बहारच्या केळी पिकाच्या विम्याच्या संदर्भातला. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो की इथं उशीर का झाला, का या ठिकाणी काय झालं. अध्यक्ष महाराज, याच्या 4 चौकशा, 2 केंद्र सरकारचे निर्देश आणि राज्य सरकारने 2 वेळेस निर्देश दिल्यानंतर पीक विमा कंपनीने प्रत्यक्ष पाहण तिथं तपासण्या सुद्धा केल्या. 45 अर्जाच्या तपासण्या केल्यानंतर ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या त्यावेळेस MRSACनी त्याच्या कक्षेत त्या काळातील इमेजेस येत नसल्या कारणाने त्यांनी नासाकडनं इमेजेस विकत घेतल्यात. अध्यक्ष महाराज, आता आदरणीय जयंत पाटील साहेबांनी उपस्थित नाहीत आता ते, पण त्यांनी उपस्थित केलं आपल्याच मतदारसंघातलं की 5 वर्षाचे इमेजेस आपल्या मतदारसंघातल्या या ठिकाणी काढावे. तर अशा पद्धतीचे आपण सांगताय की नंतर लक्षात येईल का, आता तशी व्यवस्था आता या क्षणाला सुद्धा आपल्या पृथ्वी तलावर अनेक असे सॅटेलाइट आहेत की जे इमेजेस घेत आहेत आणि त्या इमेजेस आपल्याला 1-2 वर्षांनी नंतर सुद्धा मिळू शकतात. ही टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे आधुनिकता ही जशी अनेक वेळेला 99% फायदेशीर ठरते, पण ज्यावेळेस शेतकरी जमिनीवरती शेती करतो त्यावेळेस ही आधुनिकता ही त्याच्या फायद्याची ठरते का नुकसानीची ठरते. तर आता आपण इथं पाहिलं तर या ठिकाणी जे सॅटेलाइट इमेजेस आलेले आहेत ते नासाकडून आणलेले आहेत. त्याच्यामुळे आता या सॅटेलाइट इमेजेसला आपण कसं डिनाय करायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. म्हणून या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना pikvima नाकारण्यात आलेला आहे. आणि त्यांनी पीक विम्याच्या कायद्यामध्ये अध्यक्ष महाराज pikvima मंजूर झाला, पैसे देणं 15 दिवसाच्या आत देणं, उशीर झाला तर व्याजासहित देणं. एक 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 भाषण करत नाहीये, भाषण करत नाहीये जाधव साहेब, त्यांनी उपस्थित केलेले उत्तर सांगतोय. अध्यक्ष महाराज, 15 दिवसात देणं कायदा आहे, पण याच्यात 15 दिवसाच्या वर जर गेलं दिलंच नाही आणि नाकारला तर कारणासहित नाकारावा लागतो आणि त्या व्यक्तिगत शेतकऱ्याला कळवावं लागतं, हा कायदा आहे. त्याच्यामुळे यात सर्वांना व्यक्तिगत कळवलेला आहे.
विचाराधीन.
अध्यक्ष महोदय, मला माहित आहे पण आपण लगेच म्हणणार झालं म्हणून. कोकणामध्ये जी मुदत असते ती महाराष्ट्रातल्या इतर भागाला फळझाडांकरता म्हणून विमा उतरण्याकरता किंवा विमा क्लेम होण्याकरता म्हणून मुदतीमध्ये जो फरक आहे तो फरक सारखा करणार का एक? आणि कोकणामध्ये सकाळ सकाळ ढगाळ वातावरण आल्यामुळं आंबा मोठ्या प्रमाणामध्ये गळून पडतो, तो सुद्धा विमा योजनेअंतर्गत घेणार काय? दोन. ते 10 सेकंद फक्त राहिलेत.
मंत्री महोदय, एकच मिनिट. मंत्री, मी थोडासा वेळ वाढवणार. पृथ्वीराज चव्हाण साहेबांना एक विचारायचं बोलते.
अध्यक्ष महोदय, माझा फक्त साधा प्रश्न आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये एका केळी पिकाबद्दल 77,000 विमा प्रस्ताव मान्य झाले, त्यापैकी 11,000 प्रस्ताव तिथं पीक नाही असा प्रस्ताव आला.
एकत्र घेऊया, एकत्र घेऊया. प्रश्नोत्तराचा तास उत्तर संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
म्हणजे काय चाललेलं आहे यामध्ये? संगनमतानं पीक नसताना विमा झाला का? कारण उपग्रहाचे फोटो आहेत, आपल्याला माहिती आहे, सगळ्या खाजगी कंपन्या आहेत, नासा आहेत, सगळ्यांच्याकडून दररोजचे फोटो मिळतात. त्यामुळे तिथं मुळातच पीक नसताना विमा झालाय का? आणि असं असेल तर त्यामध्ये काही संगनमत आहे का? आणि कुणी जर संगनमताने जर अशा नसताना पीक जर विमा उतरवला असता आणि नंतर मग नुकसान झालं म्हणून मग नुकसान भरपाई मिळणार असेल तर कुठेतरी काहीतरी गंभीर प्रकार आहे आणि यामध्ये जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावर काही कारवाई करणार का?
अध्यक्ष महाराज, या बाबतीमध्ये त्याचं क्षेत्र नसताना, बॅरल लँड असताना नदी पात्रामधलं क्षेत्र दाखवलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपली एक pikvima भरण्याची एक पद्धत आहे. तुमच्याकडे सातबारावर जमिनी एक क्षेत्र दिसतंय तर pikvima भरता येतो. कुठल्या पिकाचा भरायचा आहे त्या सातबारावरती त्या वर्षी खरीप, रब्बी आणि आंबा बहार फलपिकाचा वेगळा त्याच्यात आपण टाकलं की त्या पद्धतीने विमा भरता येतो. आता तो विमा मिळण्याच्या संदर्भामध्ये मिळाल्यानंतर प्रत्यक्ष अशा ज्यावेळेस अडचणी समोर येतात, तपासणी केली जाते, त्यानंतर त्याला विमा मिळत नाही. आता त्यांनी असा विमा का भरला? त्याच्या सातबारावर जमीन आहे. आता क्षेत्र लागवड केली का नाही? तर नाही केली. आता अशा पद्धतीचा शेतकऱ्याच्या अशा शेतकऱ्याला आपण कारवाई करा असं म्हणताय तर स्वाभाविक आहे अध्यक्ष महाराज, त्यांनी क्षेत्रावरती लागवड दाखवली, pikvima भरला. या बाबतीत अशी काही कारवाई आता या ठिकाणी होऊ शकत नाही. पण एवढं निश्चित आहे की या ठिकाणी ज्या 6,000 शेतकऱ्यांच्या काही 6,000 काही शेतकऱ्यांच्या बाबतीत 77 शेतकरी, त्याच्यातल्या 39 शेतकऱ्यांना यामुळं न्याय मिळालेला आहे आणि उर्वरित आता न्याय मिळू शकेल असं वाटत नाही.
प्रश्नोत्तराचा तास संपले.
अध्यक्ष महाराज, भास्करराव जाधव साहेबांचं एक उत्तर आहे.
बोला बोला बोला.
अध्यक्ष महाराज, त्यांनी दोन मुद्दे उपस्थित केले की एकूण तासांच्या बाबतीत कोकण आणि इतर भागामध्ये तर ते समान करण्याच्या बाबतीत सरकार विचाराधीन आहे आणि जे धुक्यामुळे आणि इतर कारणामुळे आंबाचं पीक गळतं ढगाळ वातावरणामुळे, तर त्या बाबतीमध्ये
प्रश्न कसा विचारेल तो? फक्त उत्तरापर्यंत दिला. बैठक लावू.
सुद्धा अध्यक्ष महाराज, त्या बाबतीमध्ये सुद्धा पीक विमा कंपनीला कळवलं जाईल की या ढगाळ वातावरणामुळे जर पिकांचं नुकसान झालं असेल तर ते सुद्धा ट्रिगर म्हणून घेण्याच्या बाबतीत विचार केला
सांगतो मी, सांगतो. नाही, मंत्री महोदय, अनेक सदस्यांना बोलायचं आहे या विषयावर, त्यामुळे आपल्या दालनात या लक्षवेधी संदर्भातली बैठक घेऊन सगळ्यांचं समाधानकारक आपण उत्तर द्यावं.
जाईल. जी अध्यक्ष महाराज.
नाही, प्रश्न झाला, प्रश्नोत्तर तास संपला.
कागदपत्र.